मुंबईच्या चुनाभट्टीमधून मॉलच्या कर्मचाऱ्यांकडून लहान मुलांना बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. मुंबईच्या चुनाभट्टी इथं ही घटना घडली आहे. मनसेकडून गुन्हा दाखल करण्याची मागणी सध्या जोर धरते आणि मुलांनी मॉलच्या स्टॉलमध्ये चॉकलेट खाल्लं म्हणून चोरीचा आळ घेत स्टॉलच्या मॅनेजरकडून या मुलांना बेदम मारहाण करण्यात आली आहे.
रिलायन्स मार्टमध्ये हे लहान मुलं जे आहेत त्यांनी चॉकलेट्स खाल्ले. चॉकलेट्स खाल्ले तर त्यांचा जो स्टाफ आहे त्या लोकांनी काय केलं, त्यांना वरती जाऊन पहिले नेलं आणि मारलं आणि त्याच्यानंतर बेसमेंटमध्ये घेऊन चालले होते. तेव्हा मी बघितलं, मी खाली गेलो आणि मी त्याची शूटिंग काढली सर्व. आणि मी त्यांना नंतर विचारलं की कशासाठी तुम्ही मारलं, तर ते सांगतात की या लोकांनी चॉकलेट खाल्ले त्याच्यामुळे आम्ही मारले. मी बोललो त्यांनी पैसे नाही भरत असे बोललेत का? तर त्या मुलांनी नंतर बिलही पेड केला. मग यांनी का मारलं लहान मुलांना? आणि आपल्या पोलीस स्टेशननी, चुनाभट्टी पोलीस स्टेशननी त्यांच्यावरती फक्त NC घेतलेली आहे, त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई का नाही केली?
आमची पोलिसांना विनंती आहे की लहान मुलांतर्गत जो ॲक्ट आहे, झुलेलाल ॲक्ट, जो लहान मुलावरती मारहाण वगैरे करण्यासाठी होतो, तो ॲक्ट पोलिसांनी त्या रिलायन्स फ्रेशच्या स्टाफवरती लावावा व त्या मुलांना न्याय द्यावा, ही आमची पोलिसांना मागणी आहे.